उपमुख्यमंत्री Ajit Pawar आपल्या स्पष्ट वक्तेपणासाठी जाणले जातात, मात्र हा स्वभाव कधी-कधी अडचणीतही आणू शकतो. याचं ताजं उदाहरण म्हणजे अजित पवारांनी इंदापूरमध्ये केलेलं वक्तव्य. आम्ही तुम्हाला निधी देतोय, त्यामुळे ईव्हीएम मशीनची बटणं पटापट दाबा, तसं झालं नाही तर आम्हाला देखील हात आखडता घ्यावा लागेल, असं Ajit Pawar म्हणाले. यावरून आता अजित पवारांवर विरोधकांनी टीकेची झोड उठवली आहे. त्यानंतर आता अजित पवारांनी आपल्या विधानावर स्पष्टीकरण दिलंय. मी जनतेला आवाहन केलं असं Ajit Pawar म्हणतायत.
म्हणून आलेला असला तरी आम्ही निधी काय लागेल तो निधी त्या ठिकाणी द्यायला आम्ही सहकार्य करू. पण जसं आम्ही पाहिजे तेवढा निधी, तसं आमच्या मशीनमध्ये पण तेवढी बटणं दाबा काचा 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 काचा, म्हणजे मला पण निधी द्यायला बरं वाटेल ना, नाही तर माझा हात आखडता येईल.
स्वतः एक व्यापारी आहेत ते, त्याच्यामुळे ते सौदाच करणार. मुळात हा देश सध्या व्यापारी चालवत आहेत आणि त्यांनी मग प्रत्येक गावात, जिल्ह्यात, राज्यात व्यापाऱ्यांचे एजंट निर्माण केलेले आहेत, त्यातले ते एक आहेत.
मशीनचं बटन दाबा, मशीनचं चिन्ह असल्याचं माझ्या ऐकिवात नाही कुठलंच. पण मला असं वाटतं की माननीय दादांना मी फार नम्रतापूर्वक हे सांगू इच्छितो की हे जे पैसे आहेत ना, हे मायबाप जनतेच्या टॅक्सचे पैसे आहेत आणि निवडणुकीसाठी अशी प्रलोभनं दाखवणं, मग ही प्रलोभनं ही आचारसंहितेत येत नाहीत का, हे सुद्धा माननीय निवडणूक आयोगानं पाहिलं पाहिजे.
हे कसं आहे की वॉशिंग मशीनमधले धुतलेले आहेत, त्यामुळे आता ते काय बोलतात त्यांच्याकडे फार काही लोकांचं लक्ष नाही. त्यामुळे अजित पवारांचं काही बोललं तरी त्यांना आता लोक कोणत्याही ध्यानात घेणार नाही. हे एक प्रकारची धमकी आहे. राज्याच्या अर्थमंत्र्यांनी असं वक्तव्य करावं याचं निवडणूक आयोगाने नोंद घ्यावी आणि त्यांच्यावर कारवाई करावी.
अनेकदा वेगवेगळी सरकारं सांगतात ना, किंवा आमचं सरकार आल्यानंतर आम्ही हे करू, आम्ही ते करू. तसं मी म्हणलं की तिथं महायुतीचा खासदार निवडून आल्यानंतर ह्या ह्या गोष्टीचा आम्ही प्रयत्न करू. मागं तशा पद्धतीनं आम्ही आचारसंहिता नसताना एक गोष्ट केली, ती त्यांना माहिती होती, त्याचं उदाहरण त्या ठिकाणी मी दिलं, बाकी काही नाही.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.